रुग्णालय म्हणजे रुग्णांसाठी मोठा दिलासा देणारे ठिकाण. सुसज्ज, स्वच्छ आणि उपचार देण्यासाठी सक्षम असे रुग्णालय गावात, शहरात असले तर अनेक रुग्णांचे जीव वाचतात. मात्र याच रुग्णालयात डॉक्टरांची अपुरी संख्या, नियोजनाचा अभाव असला तर रुग्णांनी जायचे तर कुठे असा प्रश्न उपस्थित होतो. पालघर जिल्ह्यातील प्रत्येक रुग्णालयाची अवस्था ही अशीच बघायला मिळते. त्यामुळे आम्हाला कुणी वाली आहे की नाही असे म्हणण्याची वेळ रुग्णांवर आली आहे. पालघर जिल्ह्याची अवस्था अतिशय बिकट आहे. प्रतिनिधी, आमदार, खासदार हे करतात तरी काय असा प्रश्न सध्या पडत आहे. पालघर जिल्ह्यामध्ये एक सुसज्ज असे hospital नाही, ही एक लाजिरवाणी गोष्ट आहे. अपघातांच्या मालिकेमध्ये दिवसेंदिवस वाढ होताना आपल्याला बघायला मिळते. कित्येक निष्पाप लोकांचे बळी जात आहेत. त्यामध्ये असे कित्येक अपघात झाले आहेत. अक्षरशः उदाहरणे दिली तर दिवस कमी पडतील असे अपघात झाले आहेत आणि कित्येकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. जर एखादं सुसज्ज hospital असतं तर अनेकांचे प्राण हे वाचले असते. पण लाजिरवाणी गोष्ट म्हणजे जेव्हा अपघात होतो तेव्हा येथील हॉस्पिटलवाले रुग्णांना सेलवास, वलसाड, मुंबई या ठिकाणी पाठवत असतात. त्यानंतर दुसरा भाग बघितला तर डहाणू, kasa, जव्हार, मोखाडा या ठिकाणी कित्येक गर्भवती महिलांचा मृत्यू झाला आहे. कुणाचा रस्त्यातच मृत्यू होतो तर कुणाचा दवाखान्यामध्ये अपुऱ्या सोयी सुविधांमुळे मृत्यू होत आहेत. ह्या समस्या कधी सुटतील आणि रुग्णांना दवाखान्यांमध्ये चांगल्या प्रकारचे उपचार कधी मिळतील हा प्रश्न सर्वांना पडलाय. डहाणू येथील kasa उपजिल्हा रुग्णालयामध्ये कित्येक वर्ष झाले अपुऱ्या सोयी सुविधा आहेत, पण त्याकडे आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी जाणून बुजून दुर्लक्ष करत आहेत का असा प्रश्न आता सर्वांना पडतोय. डहाणू तालुक्यातील kasa येथील ग्रामीण भागातील रुग्णांसाठी असलेला एकमेव 50 खाटांचा उपजिल्हा रुग्णालयांच्या सध्याच्या अपुऱ्या सोयी सुविधांमुळे रुग्णांची मोठी गैरसोय होते. या पार्श्वभूमीवर आमदार rajendr gavit यांनी 2024 ला 100 खाटांचे अद्ययावत रुग्णालय मंजूर करण्यासाठी प्रयत्न करू असे आश्वासन दिले होते. मात्र यापूर्वी अनेक लोकप्रतिनिधींनी अशीच आश्वासने पोकळ ठरले असल्याचे नागरिकांनी त्यावेळी म्हटलं होतं. खरंच आता हीच म्हणण्याची वेळ आली आहे की rajendr gavit यांनी दिलेले आश्वासन फक्त बोलण्यापुरतीच होतं. ते आश्वासन त्यांनी अजूनपर्यंत पूर्ण केलं नाही. लोकांचा जेव्हा मृत्यू होतो त्यावेळेस जाग येते आणि हे आश्वासन द्यायला सुरुवात करतात. त्यानंतर वातावरण थंड झाल्यानंतर त्यांची आश्वासनं खैरांच्या टोपलीत जाऊन पडून राहतात आणि पुन्हा एखादी दुसरी घटना झाली की त्याच्यानंतर परत हे आश्वासन देत असतात. हेच त्यांचा दिनक्रम म्हणावं लागेल. तर काल 13 मार्चला राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी डहाणू येथील kasa उपजिल्हा रुग्णालयाची पाहणी केली.
या दौऱ्यात त्यांनी रुग्णालयातील अपुऱ्या सोयी सुविधांवर चिंता व्यक्त केली आणि रुग्णालयाचा विस्तार व अत्याधुनिक बेडची सुविधा लवकरात लवकर उपलब्ध करून देण्याचे त्यांनीही आश्वासन दिले आहे. तसेच त्यावेळी ते म्हणाले की या परिसरामध्ये अपघातांचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत असून रुग्णालयाचा विस्तार करण्याची गरज असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. तर काल आरोग्यमंत्री यांनी आश्वासन दिले आहे, तर आता ते आश्वासन कधी पूर्ण होतं ते बघूयात. आश्वासनाची लवकर अंमलबजावणी होते का, की आश्वासनं की सर्वांनी आश्वासनं दिली आहेत तशीच त्यांनी पण फक्त दिखाव्यापुरतीच आश्वासनं दिलं आहे का? तुम्ही येऊन पाहणी केली आहे, तुम्ही परिस्थिती तुमच्या डोळ्यांनी बघितली आहे. खरंच लवकरात लवकर दवाखान्यांची होणाऱ्या ज्या सुविधा अपुऱ्या आहेत किंवा डॉक्टरांची कमतरता आहे, रिक्त पदं आहेत, कित्येक मशीन उपलब्ध नाहीयेत, त्या पूर्ण करा आणि पालघर जिल्ह्यातील रुग्णांची होणारी परवड थांबवा, हीच मागणी नागरिक करत आहेत. तर यावेळी पालघरचे आमदार rajendr gavit, आमदार विलास तरे, शिंदे गटाचे जिल्हा अध्यक्ष कुंदन संखे आणि स्थानिक कार्यकर्ते उपस्थित होते.
kasa या ठिकाणी असणाऱ्या उपजिल्हा रुग्णालयाला आदरणीय आमदार महोदय, जिल्हा प्रमुख आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या समेत आपण भेट दिलेली आहे. एका बाजूला सार्वजनिक आरोग्य मंत्रालयाच्या वतीनं जास्तीत जास्त ज्या सुविधा आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवणं, त्याचबरोबर जे आमचे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट करणं, यासाठी जेवढं काही काम करता येईल तेवढं करण्यासाठी राज्य शासनाच्या वतीनं आमचा प्रयत्न चालला आहे. या hospital साठी सुद्धा ज्या ज्या सुविधांची आवश्यकता आहे ती सुविधा पूर्ण करण्यासाठी निश्चितपणानं आमच्या सर्व आमदार महोदय, जिल्हा प्रमुखांच्या सहकार्यानं आपण निश्चितपणानं प्रयत्न करू.
सर, जागा अभावी, कारण फॉरेस्टची जागा आहे, जागा बघितली जाते, परंतु कुठं मंजुरी मिळत नाही त्या ठिकाणी.
जागेअभावी मंजुरी मिळत नाही हे जरी खरं असलं तरी त्यासाठी धावपळ केली तर निश्चितपणानं त्याचा उपयोग होईल. आणि विशेषतः इथं accident पेशंटची संख्या जास्त आहे असं आपल्या सगळ्याच इथल्या स्थानिकच्या सर्व नागरिकांच्या माध्यमातून सुद्धा जे लक्षात येतं आहे, त्यामुळे साहजिकच या hospital ला जे जागा उपलब्ध करायला पाहिजे त्याला शासन स्तरावरती आम्ही सगळेजण अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रयत्न करू.
News police reporter Ashraf Khan, Palghar, Dahanu.